गांजाची तस्करी करणारी टोळी जेरबंद. समृद्धी महामार्गावर नाशिक ग्रामीण पोलिसांची धडक कारवाई. एकशे एकवीस किलो चारशे एकोणतीस ग्रॅम गांजा व दोन कारसह छत्तीस लाखांचा मुद्देमाल जप्त. नाशिक जिल्ह्यातील समृद्धी महामार्गावरून गांजाची मोठ्या प्रमाणावर तस्करी करणारी टोळी अखेर नाशिक ग्रामीण पोलिसांच्या जाळ्यात सापडली आहे. पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील यांच्या आदेशावरून स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने सिन्नर तालुक्यातील शिवडे परिसरात छापा टाकून एकशे एकवीस किलो चारशे एकोणतीस ग्रॅम गांजासह चार आरोपींपैकी तीन जणांना अटक केली आहे. या कारवाईत सुमारे छत्तीस लाख एकोणतीस हजार पाचशे ऐंशी रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. बारा जुलै दोन हजार पंचवीस रोजी समृद्धी महामार्गावर नागपूरहून मुंबईच्या दिशेने दोन चारचाकी वाहनांद्वारे गांजा तस्करी होणार असल्याची गुप्त माहिती पोलीस निरीक्षक रवींद्र मगर यांना मिळाली होती. त्यानुसार चार पथके तैनात करण्यात आली. सफेद स्विफ्ट कार व चॉकलेटी होंडा अमेज वाहनांनी महामार्गावरून भरधाव वेगात पलायन करण्याचा प्रयत्न केला. पोलिसांनी पाठलाग करत स्विफ्ट कार कोकमठाण टोलनाका परिसरात अडवली, तर अमेज कार शिवडे गाव शिवार सोडून चालक पसार झाला. दोन्ही वाहनांची तपासणी केली असता एकशे एकवीस किलो चारशे एकोणतीस ग्रॅम गांजा, दोन कार, तीन मोबाईल, पंधरा हजार रुपये रोख असा एकूण छत्तीस लाख एकोणतीस हजार रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. अटक आरोपींची नावे: भारत नारायण चव्हाण वय पस्तीस वर्ष, राहणार नेवासा, जिल्हा अहिल्यानगर. तुषार रमेश काळे वय सत्तावीस वर्ष, राहणार नेवासा, जिल्हा अहिल्यानगर. संदीप कचरू भालेराव वय बत्तीस वर्ष, राहणार नेवासा, जिल्हा अहिल्यानगर. सुनील भास्कर अनार्थे राहणार शिर्डी, फरार. गुन्हा व कारवाई. सिन्नर पोलीस ठाण्यात एन डी पी एस कायद्याअंतर्गत कलम आठ क, वीस ब, दोन क, बावीस प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलाय. अटक आरोपींना सोळा जुलै दोन हजार पंचवीस पर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. फरार आरोपी व मागील गुन्हेगारी पार्श्वभूमी. फरार सुनील अनार्थे हा नाशिकमधील टिप्पर गँगचा कुख्यात गुन्हेगार असून त्याच्यावर अकरा गंभीर गुन्हे, मोक्का, घरफोडी, खुनाचा प्रयत्न इत्यादी नोंद आहेत. त्याचा साथीदार संदीप भालेराव याच्यावरही पुणे, बुलढाणा, अहिल्यानगर जिल्ह्यांमध्ये दरोडा व चोरीचे गुन्हे आहेत. आरोपी हे ओडिशातून गांजा आणत होते व महाराष्ट्रात कुठे विक्री करणार होते याचा सखोल तपास पोलीस करत आहेत. या कारवाईत पोलीस निरीक्षक रवींद्र मगर, सहाय्यक पोलीस निरीक्षक जीवन बोरसे, पोलीस उपनिरीक्षक सुदर्शन बोडके व त्यांच्या पथकातील वीस पेक्षा जास्त पोलीस कर्मचारी सहभागी होते. संपूर्ण कारवाई पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील व अप्पर पोलीस अधीक्षक आदित्य मिरखेलकर यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडली.
एक इन्फॉर्मेशन थी कि नागपुर से मुंबई जाने वाले समृद्धि हाईवे पे कुछ संदिग्ध वाहनों से मुंबई कुछ गांजा, कुछ लोग गांजा लेके जाने वाले. एलसीबी ने इसके बारे में चार स्क्वाड बनाए और हम गश्त कर रहे थे सिन्नर एरिया में. तब दो संदिग्ध वाहन वहाँ पे मिले. एक होंडा इमेज थी और दूसरी व्हीकल जो वाइट कलर की थी, जिसमें पुलिस को पीछा करते हुए देख के उसने यू टर्न लिया. उसके बाद उसका पीछा करते हुए टोल नाके पे उसको पकड़ने में हमें कामयाबी प्राप्त हुई. उसके बाद दूसरा व्हीकल जो मुंबई जा रहा था, उसको भी शिवड़े फाटा में हमने रुकाया था. ये उससे रोकने से पहले उसका ड्राइवर जंगल में फरार हुआ. अभी तक तीन आरोपी को हमने गिरफ्तार किया है. उनके पास से एक सौ इक्कीस किलो गांजा बरामद किया है. व्हीकल्स और गांजा ये सबको सब मिलके छत्तीस लैक्स का मुद्देमाल अभी तक बरामद करने में यश मिला है. तीन आरोपी हमारे कब्जे में है. चौथा आरोपी जो है उसको अभी फरार दिखाया है, लेकिन उसके ऊपर नासिक सिटी में ग्यारह गुने दाखिल है, वो सीरियस टाइप के गुने हैं. और दूसरा जो आरोपी जिसको पकड़ा है वो भालेराव, उसके ऊपर भी अलग अलग डिस्ट्रिक्ट में सीरियस टाइप के गुने दाखिल है. ये ये गांजा उड़ीसा राज्य से मुंबई और मुंबई के आजू बाजू के इलाके में जा रहा था. उसके जहाँ से ये गांजा लाया था, जो सोर्स एरिया है और जो डेस्टिनेशन है, उसके बारे में इन्वेस्टिगेशन में हम लोग जानकारी दे रहे हैं.
Twenty four live Maharashtra न्यूजसाठी विकास दळवी, सिन्नर, नाशिक.